नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीमधील भूगोलातील सहावा भूमी उपयोजन याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. आपला प्रश्न पहिला आहे, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा. त्यामधील अ दिलेला आहे आपल्याला, खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग नाही. उत्तर हे उत्तर अयोग्य, म्हणजे हा प्रश्न आपला अयोग्य दिला आहे. तर दुरुस्त विधान काय आहे? खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग आहे. पुढील प्रश्न आहे आ, तो म्हणजे केंद्रीय व्यवहार विभागात कारखाने असतात. उत्तर आहे अयोग्य. दुरुस्त विधान काय आहे? केंद्रीय व्यवहार विभागात दुकाने, बँका, कार्यालये असतात. आपला ई प्रश्न आहे, नागरी वस्तीत सर्वात जास्त क्षेत्र निवासी कार्यासाठी वापरले जातात. तर उत्तर योग्य आहे. ठीक आहे, म्हणजे हा प्रश्न योग्य आहे. त्यामधील ई आहे, ग्रामसेवक सातबाराचा उतारा देतो. तर उत्तर अयोग्य. कोण देतं? तर दुरुस्त विधान काय आहे? तलाठी सातबाराचा उतारा देतो. त्यामधील उ आहे परत, ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला जास्त जमीन असते. आपण चॅनल जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याचे उत्तर अयोग्य आहे. दुरुस्त विधान बघूयात आपण. ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्रात मर्यादित जमीन असते. उ प्रश्न आहे, उतारा क्रमांक 7 हे अधिकार पत्रक आहे. उत्तर योग्य. ए आहे, उतारा क्रमांक 12 हे फेरफार पत्रक आहे. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान काय आहे? उतारा क्रमांक 12 हे पीक पाहणी पत्रक आहे. प्रश्न 2 आहे, भौगोलिक कारणे लिहा. त्यामधील अ आपल्याला विचारले आहे, नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. तर उत्तर बघूयात आपण. शासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या सेवांसाठी वापरात येणारी शहरातील जमीन किंवा क्षेत्र म्हणजे सार्वजनिक सुविधांचे क्षेत्र होय. शासकीय शाळा, शासकीय विद्यापीठे, रुग्णालये, टपाल कार्यालये, पोलीस स्टेशन इत्यादी सुविधा पुरवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनीचा सार्वजनिक सेवाच्या क्षेत्रात समावेश होतो. सार्वजनिक सुविधा क्षेत्राद्वारे पुरवल्या जाणाऱ्या सेवांमुळे सामाजिक कल्याणात भर पडते. अशा प्रकारे नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते.
पुढील प्रश्न आहे तो म्हणजे आ, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेचीही नोंद केली जाते. उत्तर, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेद्वारे केली जाते. मिळकत पत्रिका प्रत्यक्षपणे संबंधित जमिनीवरील मालकी हक्क दर्शवते. मिळकत पत्रिकेद्वारे सिटी सर्वे क्रमांक, प्लॉट क्रमांक, संबंधित बिगर शेतजमिनीवरील मालकी हक्क, संबंधित जमिनीचे क्षेत्रफळ, कराची रक्कम, वहिवाटीचे हक्क इत्यादींविषयी माहिती मिळते. अशा प्रकारे शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेचीही नोंद केली जाते. आपला ई प्रश्न आहे, भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. उत्तर, एखाद्या देशात शेतजमीन, माळरान इत्यादी प्रकारातील भूमी उपयोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा देशाचा विकसनशील देशात समावेश होतो. एखाद्या देशात औद्योगिक क्षेत्र, सार्वजनिक सेवांचे क्षेत्र, मनोरंजन सेवांचे क्षेत्र इत्यादी भूमी उपयोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा देशाचा विकसित देशात समावेश होतो. अशा प्रकारे भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपला प्रश्न 3 आहे, उत्तरे लिहा. त्यामधील अ काय आहे? ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? उत्तर, ग्रामीण भागातील बहुतांश लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेती देशातील लोकांच्या अन्नधान्याच्या गरजा पूर्ण करते, तसेच इतर उद्योगांना कच्चा माल पुरवते. ग्रामीण भागातील जास्तीत जास्त भूमीचे शेतीसाठी उपयोजन केले जाते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. पुढील प्रश्न आहे तो म्हणजे आ, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. उत्तर 1, ग्रामीण भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक. ग्रामीण भूमी उपयोजनावर हवामान, मृदा, जमिनीच्या उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, सरकारी धोरण इत्यादी घटक परिणाम करतात. उदाहरणार्थ, तीव्र उताराच्या जमिनीचे निवासासाठी उपयोजन केले जात नाही. अशा जमिनीचे पायऱ्यांच्या शेतीसाठी उपयोजन केले जाते. 2, नागरी भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक. नागरी भूमी उपयोजनावर भूक्षेत्राचे स्थान, नैसर्गिक साधनसंपत्ती, गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, व्यापार क्रीडांगण, मनोरंजनाच्या सुविधा, सरकारी धोरण इत्यादी घटक परिणाम करतात. उदाहरणार्थ, सर्वसाधारणपणे रेल्वे स्थानक, बाजारपेठा यापासून जवळचे स्थान असणाऱ्या भूक्षेत्राचे सेवा क्षेत्रातील उद्योगांसाठी जास्तीत जास्त उपयोजन केले जाते.
पुढील प्रश्न आहे ई, ग्रामीण भूमी उपयोजनातील व नागरी भूमी उपयोजनातील फरक स्पष्ट करा. उत्तर, ग्रामीण भूमी उपाययोजना आणि नागरी भूमी उपाययोजना. त्यातील पहिला पॉईंट आहे, ग्रामीण भागातील भूमीचे तुलनेत मर्यादित कारणासाठी उपयोजन केले जाते. नागरी भूमी उपाययोजनामधला पॉईंट आहे, नागरी भागातील भूमीचे अनेक कारणासाठी उपयोजन केले जाते. 2 आहे, ग्रामीण भागातील भूमी उपाययोजनाचा आकृतिबंध तुलनेने साधा असतो, तर नागरी भूमी उपाययोजनाचा आकृतिबंध तुलनेने जटिल असतो. बाकीचा पॉईंट आपण इथून लिहू शकता. पुढील प्रश्न आहे ई, सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिका यांतील फरक स्पष्ट करा. तर इथे तुम्हाला सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिका, त्यातील एक पॉईंट आहे, सातबारा उतारा शासकीय अभिलेख म्हणून महसूल विभागांतर्गत दिला जातो, तर मिळकत पत्रिका शासकीय नगर भूमापन विभागामार्फत दिली जाते. 2, सातबारा उतारा अप्रत्यक्षपणे जमिनीवर मालकी हक्क दर्शवतो, तर मिळकत पत्रिका प्रत्यक्षपणे जमिनीवरील मालकी हक्क दर्शवते.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.